नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8-9 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर आज आहे गणेश विसर्जन. तर आपले पण गणेश विसर्जन होणार आहे आज. तर मी घरीच विसर्जन करत असतो, बादलीमध्ये 5 वेळेस बुडवत असतो. मी काय बाहेर नदी वगैरे काही विहिरीत बुडवायला जात नाही, तर घरीच मी बुडवतो. तर दरवर्षीप्रमाणे मी असंच करतो, म्हणजे आपली एक बादली भरून घेतो पाणी आणि त्याच्यामध्ये 5 वेळेस गणपतीचं विसर्जन करतो. तर आता आरती करायची, जस्ट आंघोळ वगैरे झाली आहे, तर नाश्ता वगैरे करतो आणि परत पुन्हा कामावर जायचं आहे आज. तर वेळच मिळत नाही, 2 दिवसापासून इतका पाऊस पडतोय, तर पावसामुळे काही वेळच भेटत नाही आणि सकाळी कामाला जावं लागते आणि संध्याकाळ उशिरा येतोय आणि मोबाईल चार्जिंग राहत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायला पण वेळ मिळत नाही आहे. त्याच्यामुळे आज थोडासा मोबाईल रात्रीच चार्जिंग करून ठेवला आहे. आता पुन्हा चार्जिंग संपू नये म्हणून पूर्ण 100% चार्जिंग करायची, नाही तर पावसामध्ये नाही चार्जिंगच करता येत नाही. तर पावसामुळे मोबाईल चार्जिंग करायला चान्स भेटत नाही आणि मग आपल्याला काम करता येत नाही, त्याच्यामुळे चार्जिंग फुल ठेवावं लागते. तर 2 दिवसापासून मी स्विगीतच काम करतो आहे. स्विगीत बऱ्यापैकी पावसाचे पैसे वगैरे भेटतात झोमॅटोपेक्षा. तर झोमॅटोपेक्षा स्विगीत चांगलं आहे मित्रांनो, तर स्विगीत काम करा हे सांगायचं होतं तुम्हाला. तर झोमॅटो काय आपल्याला टाईम नाही राहत, त्याच्यामुळे झोमॅटो आपल्याला गिग बुक करून केव्हा पण येता येतं. तसं स्विगीमध्ये शिफ्ट असते, त्याच्यामुळे शिफ्टच कंटिन्यू करावं लागते, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम असतो, कारण शिफ्ट भरावं लागते आपल्याला. आणि झोमॅटोमध्ये तसं काही नसतं, फक्त 12 ते 3मध्ये आणि 7 ते 11मध्येच टायमिंग भरवायचा असतो झोमॅटोचा, आणि 6-7 गिग कंप्लीट करायचे असते. तर कोणते पण आपण 6-7 गिग कंप्लीट करू शकतो. तर झोमॅटोमध्ये सोपं असतं काम करणं, पण स्विगीमध्ये म्हणजे शिफ्टच असते, शिफ्टमध्येच काम करावं लागतं, तरच आपल्याला इन्सेंटिव्ह भेटतो. हा थोडासा प्रॉब्लेम आहे स्विगीमध्ये, नाही तर बाकी सगळं ओके, पैशाच्या बाबतीत ओके. तर कुकरमध्ये शिजते डाळ आणि इकडे पाणी तापते आंघोळीला, इकडे स्वयंपाकाची तयारी. तर जस्ट पाणी भरून घेतले. काय झालं?
बादल्या
वाजले का? तर इथं पीठ मळून घेतलं आहे सकाळी स्वयंपाकाचे. आणि हे आपले बाप्पाचं आज विसर्जन होणार आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आणि Shivam Anvi इकडे झोपले. आणि मी पण झोपले इकडे. तर रात्री उशिरापर्यंत मोदक बनवायचं काम चालू होतं. काल रात्री मोदक बनवले, 11:30 वाजता मोदक बनवले रात्री. तर आता आरती करायची आणि मग मोदकचा प्रसाद वाटायचा आणि गणपती विसर्जन करायचं आहे आपल्याला. तर घर काल भर पावसात बॉटल भरून आणले मी.
आणि याच्यात काय आहे? तर हे रात्री मोदक केले. तर बघू शकता बाप्पासाठी प्रसाद. तर रात्री 11:30 वाजता मोदक बनवले. खूप उशिरापर्यंत मोदक बनवत होतो. सकाळी आम्हाला वेळ भेटला नव्हता, त्याच्यामुळे रात्री आम्ही मोदक बनवले. हे दोन पुऱ्या कशाला बनवले?
पीठ उरलं होतं.
इकडे डाळ शिजते अजून
हा.
आणि इकडे पाणी भरायचं काम चालू आहे अजून.
पाणी झालं ना, आता आंघोळ करायची.
आणि मग बाप्पाची आरती करूया. तर Shivam Anvi पण उठते तोपर्यंत. तर मी 5:30 वाजता उठलो होतो. मला जाग आली होती, लघवी लागली होती मला, त्याच्यामुळे मी बाथरूमला गेलो आणि शिवमला जाग आली. शिवम काय झोपाना 1.5-2 तास. आता पुन्हा 7 वाजता झोपलाय तो. तर सकाळी जागी झाला होता पाठी, आता पुन्हा झोपलाय. तर मित्रांनो, स्विगी एकदम भारी आहे कंपनी. सर्च पे वगैरे चांगलं देते, इन्सेंटिव्ह चांगलं देते. तर स्विगी कंपनी एकदम मस्त आहे, बेस्ट आहे. तर स्विगीमध्ये तुम्ही काम करा नक्की. आणि झोमॅटोमध्ये कसं आहे, झोमॅटो खूप जीव काढायला लावते आणि इन्सेंटिव्ह पण त्याच्यात असतं 200 200 250 रुपये असतो, पण खूप काम करावं लागतं ना. ऑर्डर पण असे देते ना, तर तुम्हाला काम करायची इच्छा होणार नाही. 20 रुपयाची ऑर्डर दिली की तुम्ही म्हणशाल नको रे बाबा हे काम, सोडून द्याशाल तुम्ही एका दिवसात. तर अशा ऑर्डर देते कधी कधी कंपनी. कधी कधी नवीन पोरांना ती जास्त ऑर्डर देते. म्हणजे नवीन कामाला लागलो आपण झोमॅटोमध्ये तर नवीन नवीन जास्त ऑर्डर देते, कारण पोरगा कामाला यावा म्हणून. आणि एकदा का तो जुना झाला का मग त्याला ऑर्डर देत नाही झोमॅटोवाले. तर स्विगीचं तसं काही नसतं, स्विगी सर्वांना सारखेच पैसे देते. स्विगी बेस्ट कंपनी आहे. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.